श्रीगोंद्याचं राजकारण तसं बेरकी. इथं दिवसागणिक राजकारण बदलताना दिसतं. कुणाला कोणत्या नेत्याकडून, पक्षाकडून लढायचं हे माहीत नसतं, तरी फक्त लढायचंय एवढं मात्र सगळ्यांना माहीत असतंय. काही जण फक्त लढायचं म्हणून वातावरण गरम करून ऐन युद्धाच्या वेळी आपली तलवार म्यान करतात. यामध्ये जनतेचं हित आहे का स्वतःचं, हे मात्र झाकली मूठ लाखाची. श्रीगोंद्यात राजकारण म्हटलं की पहिलं नाव डोळ्यासमोर येतं ते म्हणजे पाचपुते घराण्याचं. नुकत्याच झालेल्या नगरपालिकेच्या रणधुमाळीत पाचपुते घर जोमाने सक्रिय झालं होतं. सध्या गुलाबी थंडी वाढत असताना राजकीय वातावरण मात्र चांगलंच तापलं होतं. तसं शहराच्या विकासासाठी भाजप, शिवसेना, अजित पवार गट व महाविकास आघाडी या सगळ्यांनीच दंड थोपटले होते. आपल्या रणनीती आजमावल्या. आमदार विक्रमसिंह पाचपुते आणि माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्या सक्रिय नेतृत्वामुळे भाजपचा गड आणखीनच मजबूत कसा झाला आणि नगरपालिकेत कमळच कसं फुलणार, याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहतात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. या नगरपालिका निवडणुकीत फक्त पाचपुतेंना जे जमलं ते कोणालाच जमलं नाही. प्रामुख्याने नव्या आणि जुन्या कार्यकर्त्यांचं संतुलन साधण्याचा प्रयत्न, माजी मंत्री पाचपुते यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाचं संघटन अगदी मजबूत पद्धतीने राबवलं. भाजपमधल्या प्रमुख नेत्यांनी गटबाजी टाळण्यावर दिलेला भर. दुसरीकडे नागवडे, जगताप, शेलार, नाहाटा यांनी पाचपुतेंना फक्त विरोध करायचा म्हणून पॅनलचा ओहापोह केला, पण या सर्वांची एकजूट शेवटपर्यंत त्यांनाच टिकवता आली नाही. त्यातच महाविकास आघाडीचं नेतृत्व बाबासाहेब बोस यांच्याकडे गेलं. त्यांनी सुद्धा नगराध्यक्ष पदासाठी घरातीलच उमेदवार दिल्यामुळं संपूर्ण पॅनलची भिंत ढासळलेली दिसली. खासदार लंकेंनी सुद्धा शहरात येऊन निवडणूक रंगवण्याचा केविलवाणा प्रयत्न केला, पण तो सपशेल अयशस्वी ठरला. त्यात पोटे यांनी वेगळी चूल मांडल्यामुळं राजकारणात नवीनच रंगत आली. पोटेंनी सुद्धा नगराध्यक्ष पदाची उमेदवारी घरातच ठेवली, तर भाजपने मात्र नगराध्यक्ष पदाची उमेदवारी सामान्य कुटुंबातील महिलेला दिल्यानं निश्चितच पाचपुतेंचं सर्वसमावेशक राजकारण दिसलं आणि तिथंच सहानुभूतीची लाट तयार झाली आणि तिथंच वातावरण फिरलं. Shrigonda तालुक्यातील राजकीय समीकरणामध्ये गेल्या काही वर्षामध्ये आमदार विक्रम पाचपुते हे एक प्रभावी व कार्यक्षम नेते म्हणून उदयास आलेत. राजकारणात त्यांचा दृष्टिकोन फक्त पक्षनिष्ठेपुरता मर्यादित नसून विकासाभिमुख कामकाजावर आधारित आहे. ते केवळ Shrigonda तालुक्यापुरतेच नव्हे तर महाराष्ट्राच्या राजकारणातही सक्रिय भूमिका निभावत आहेत. त्यांच्या स्पष्ट वक्तेपणामुळे आणि निर्णयक्षम नेतृत्वामुळे ते राज्यातील राजकीय वर्तुळात एक वेगळी ओळख निर्माण करण्यात यशस्वी झाले आहेत.
तसंच श्रीगोंद्यातील जनतेशी त्यांचा दुवा कायम जपला गेला आहे. पायाभूत सुविधा, शिक्षण, आरोग्य आणि शेती या क्षेत्रामध्ये त्यांनी राबवलेल्या योजनांमुळे तालुक्यातील विकासांचा वेग नक्कीच वाढलाय. विक्रम पाचपुतेंची परिपक्वता पाहून असं दिसतंय की काही टर्म तरी ते आमदारकीची जागा सोडणार नाहीत आणि याचीच धास्ती विरोधकांना आता वाटू लागली. एकाच निवडणुकीत पाचपुते यांनी जगताप, नागवडे व शेलार यांना घरी बसवलं. त्यामुळं तालुक्यात आता विरोधक राहिले नसल्याचं लोकांनाच वाटू लागलंय. बहुधा तर असंच घडतंय, विरोधकांची एकी दुभंगली की पाचपुते यांचा विजय निश्चित असतो. उलट पाचपुते निवडून यावेत म्हणून तर विरोधकांनी एकी केली नाही ना, अशी शंका सध्या तरी येते. दुसरीकडे राष्ट्रवादी आणि महाविकास आघाडीच्या गटात उमेदवारीवरूनच रणगंध पेटलेलं दिसलं. काही जण शहर विकास आघाडीच्या झेंड्याखाली भाजप विरोधात एकत्र येण्याचा प्रयत्न करत होते. यामुळे Shrigonda नगरपालिकेची निवडणूक चुरशीची आणि बहुपक्षीय झाली हे श्रीगोंदेकरांना पाहायला मिळालं. राज्याच्या राजकारणात जरी भाजप, शिवसेना आणि अजित पवार गट सोबत काम करत असले तरी श्रीगोंद्याच्या आखाड्यात याच तीन बाजू एकमेकांविरोधात उभा ठाकल्याच्या दिसल्या. त्यामुळं ही निवडणूक नगरपालिकेपुरती मर्यादित न राहता आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांचं चित्रही दाखवेल असा अंदाज राजकीय निरीक्षक वर्तवत. निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या सरशीमागं अनेक राजकीय आणि संघटनात्मक कारणं आहेत. निवडणुका लढण्याचं धोरण, स्थानिक पातळीवरील मतभेद दूर सारून एकत्रित शक्ती उभी करते. स्थानिक पातळीवर विरोधकांमध्ये असलेली फूट आणि समन्वयाचा अभाव अप्रत्यक्षपणे भाजपच्या पथ्यावर पडलाय. थोडक्यात केवळ एका कारणाऐवजी संघटनात्मक ताकद, प्रभावी नेतृत्व आणि धोरणात्मक नियोजनाचा एकत्रित परिणाम भाजपच्या यशात दिसून येतोय. संघटनात्मक बांधणी, भाजपची बूथ स्तरापर्यंत असलेली मजबूत संघटनात्मक रचना आणि कार्यकर्त्यांचं जाळं पक्षाला निवडणुकीत यशापर्यंत जायला मदत करतं. प्रभावी प्रचार यंत्रणा, भाजपची सोशल मीडिया आणि डिजिटल प्रचारावरील पकड इतर पक्षाच्या तुलनेत अधिक मजबूत मानली जाते. अशाच गोष्टी भाजपच्या ताफ्यातील कवच कुंडल होती आणि म्हणूनच Shrigonda नगरपालिकेत कमळच फुलणार असं स्पष्ट दिसतंय. पाचपुतेंची धुरंधर रणनीती व विरोधकांचं संपलेलं राजकारण याबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.